नमस्कार, आत्ताची मोठी बातमी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. राज्य सरकारने या योजनेत अपात्र ठरलेल्या आणि लाभ बंद झालेल्या महिलांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. आता या महिलांना पुन्हा एकदा योजनेचा लाभ मिळवण्याची संधी मिळणार आहे. महिला व बालविकास विभागाने या संदर्भात महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. योजनेच्या नियमित पडताळणीत काही लाभार्थी अपात्र ठरले होते, त्यात काही शासकीय कर्मचारीही आढळले. यामुळे मोठ्या संख्येने लाभार्थ्यांचा लाभ थांबवण्यात आला होता, ज्यामुळे अनेकांमध्ये नाराजी होती. पण आता सरकारने या सर्व अपात्र लाभार्थ्यांना शेवटची संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी महिला व बालविकास विभागाकडून फेरपडताळणीचं काम सुरू झालं आहे. या फेरपडताळणीत विशेषतः ज्या महिलांचं वय आधार कार्डनुसार 21 वर्षांपेक्षा कमी किंवा 65 वर्षांपेक्षा जास्त आहे, तसेच ज्या कुटुंबात रेशन कार्डनुसार 2पेक्षा जास्त महिलांना लाभ मिळत आहे, अशा लाभार्थ्यांची तपासणी होणार आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर ज्या महिला पात्र ठरतील त्यांना पुन्हा योजनेचा लाभ मिळायला सुरुवात होईल. महिला व बालविकास विभागाने सर्व अपात्र लाभार्थ्यांना या फेरपडताळणी सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचा कोणी या योजनेचा लाभ घेत असाल आणि तो थांबला असेल, तर ही संधी सोडू नका. पडताळणीत सहभागी व्हा आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवा. अधिक माहितीसाठी महिला व बालविकास विभागाशी संपर्क साधा. बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. धन्यवाद.